नमस्कार मित्रांनो, मातांनो आणि भगिनींनो, मी अनिल दादोड स्वागत करतो तुमचं आपल्या शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या संपूर्ण राज्यभर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची धामधुमी सुरू आहे. माझ्या सर्व माता भगिनी या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या पूर्ततेत मित्रांनो सध्या रंगल्या आहेत आणि अर्ज भरायची शेवटची तारीख ही पंधरा जुलै असल्याकारणाने तारीख ही जवळजवळ येत आहे आणि या कमी दिवसात अर्ज भरणे हे मित्रांनो शक्य नाही असे मित्रांनो समजताच राज्य सरकारने एक मोठा निर्णय हा घेतला आहे आणि हा निर्णय म्हणजे जी शेवटची तारीख होती पंधरा जुलै हिला मित्रांनो मुदतवाढ ही राज्य सरकारने दिलेली आहे. आता मित्रांनो पंधरा जुलैऐवजी तुम्ही एकतीस जुलैपर्यंत तुमचा अर्ज हा सादर करू शकता. मित्रांनो सध्या संपूर्ण जे सरकारी कार्यालय असतील त्यामुळे त्यामध्ये मित्रांनो तलाठ्याचं कार्य कार्यालय असेल, सेतू केंद्र असतील, या सर्वांवर धावपळ आणि मोठ्या प्रमाणात गर्दी ही मित्रांनो होत आहे. कारण सर्व कागदपत्रांची पूर्तता करून अर्ज हा मित्रांनो आजची दोन जुलै आहे म्हणजे येणाऱ्या तेरा दिवसात हा अर्ज करायचा होता, त्यामुळे हे प्रचंड गर्दी होत होती आणि हे सर्व गोष्टींचा पाठपुरावा करूनच राज्य सरकारने आता अर्ज भरायची जी तारीख आहे मित्रांनो आता तब्बल पंधरा दिवसांनी वाढवली आहे, सोळा दिवसांनी वाढवली आहे आणि एकतीस जुलै हे केली आहे. आणि मित्रांनो हा तर आता याचा प्रॉब्लेम सॉल्व, तारखेचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, परंतु बऱ्याचशा महिलांना एक मोठा प्रॉब्लेम हा मित्रांनो येत आहे आणि तो आहे जन्माच्या दाखल्याचा आणि टीसीचा. अशा मित्रांनो बऱ्याचशा महिला आहेत की ज्यांच्याजवळ टीसी पण उपलब्ध नाही आहे आणि जन्माचा दाखला पण मित्रांनो उपलब्ध नाही आहे. मात्र यासंबंधी अजून सरकारचं कुठलंही अपडेट हे आलेलं नाही आहे. ज्यांच्याजवळ टीसी नाही आहे किंवा ज्यांच्यावर जन्मा दाखला नाही आहे त्यांनी नेमकं काय करावं हा प्रश्न या माता भगिनींच्या पुढे मित्रांनो आहे. मित्रांनो या संबंधी आपण लवकरच माहिती घेऊन याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ हा मित्रांनो आपण नक्की बनवू. तर मित्रांनो हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.